बऱ्याच जणांचे असे प्रश्न येत असतात की आमचं पित्त वाढतं आणि आम्हाला त्यावर उपाय सांगा. आणि नीट विचारलं तर ते म्हणतात की पोटात गॅस होतो, पोट साफ होत नाही. हे त्रास होतात त्यांना पित्ताचे वाटतात. त्याच्यामुळे आज आपण थोडक्यात बघणार आहोत की पित्ताचा त्रास म्हणजे नेमका काय हो. तर पित्त हे दोन प्रकारचं असतं, एक केवळ पित्त आणि एक असतं अम्लपित्त. केवळ पित्त म्हणजे तुमच्या पोटामध्ये, तुमच्या छातीमध्ये, तुमच्या घशामध्ये, तुमच्या डोक्यामध्ये जर जळजळ होत असेल, तुमच्या त्वचेमध्ये कुठेही जळजळ होत असेल तर ते एकांतिक पित्त प्रकोपाचं लक्षण आहे, उष्ण पित्त वाढल्याचं लक्षण आहे. जर तुमच्या पोटामध्ये जर आंबटपणाची संवेदना असेल, पित्त पातळ झालं असेल आणि त्यामुळे भूक लागत नसेल आणि ते पित्त वर येत असेल, जर तुम्हाला मळमळ होत असेल, डोकं दुखत असेल, ते पित्त घशाशी येत असेल, डचके येत असतील तर ते पित्त म्हणजे आम्लपित्त. हे असे पित्ताचे दोन प्रकार आपल्या शरीरामध्ये आपल्याला होताना दिसतात. आणि हेच पित्त, वाढलेलं पित्त जेव्हा रक्तामध्ये जातं तेव्हा तुमच्या त्वचेची जळजळ होऊ शकते, त्वचेची आग होऊ शकते, डोळ्यांची रसरस होऊ शकते, डोक्याची जळजळ होऊ शकते. कारण तुमच्या रक्तामध्ये पित्त गेलेलं असतं, पित्ताचा उष्ण आणि तीक्ष्ण गुण गेलेला असतो, जेणेकरून तुमच्या शरीरामध्ये बऱ्याच ठिकाणी तुम्हाला पित्ताचे त्रास व्हायला लागतात. तर असं हे पित्ताचं दुखणं असतं, ना की तुमच्या पोटात गॅस होत असेल, पोट साफ होत नसेल तर ते पित्ताचं दुखणं.